नमस्कार, मी सचिन मोरे, आपण पाहताय जनादेश वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही सविस्तर बातम्या.
नवी मुंबईतील आर्थिक दुर्बल घटकातील विद्यार्थ्यांना शैक्षणिक शिष्यवृत्तीचा फायदा घ्यायचा असेल तर त्यांना नवी मुंबईतच शिकावं लागेल आणि याकरिता त्यांना किमान ऐंशी टक्के गुण मिळवावे लागतील असा अजब आदेश नवी मुंबई महानगरपालिकेचे आयुक्त राजेश नार्वेकर यांनी पारित केलाय. नवी मुंबई महापालिका आयुक्तांच्या या आदेशाला दिघा प्रभाग क्रमांक एकच्या भाजपा नगरसेविका सौ उज्ज्वला विकास झंजाड आणि भाजपाचे नवी मुंबई विशेष निमंत्रित सदस्य विकास झंजाड यांनी तीव्र विरोध दर्शवला आहे. याबाबत त्यांनी नवी मुंबई महापालिका आयुक्त राजेश नार्वेकर यांची भेट घेऊन याबाबतचं निवेदन सादर केलंय. ज्याप्रमाणे मागील वर्षी पासष्ट टक्के गुणांची मर्यादा ठेवण्यात आली होती, तशीच यावर्षीही ती कायम ठेवण्यात यावी. त्याचबरोबर नवी मुंबईत वास्तव्यास असलेले विद्यार्थी नवी मुंबई लगतच्या ठाणे, कळवा आणि मुंबई शिक्षण घेत असल्यास त्यांनाही शैक्षणिक शिष्यवृत्ती मिळावी अशी मागणी केली आहे.
नवी मुंबई महानगरपालिका समाज विभाग यांच्यातर्फे प्रत्येक वर्षी नवी मुंबईतल्या वास्तव्यास असणाऱ्या व उत्तीर्ण झालेल्या पासष्ट टक्केपर्यंतच्या सर्व विद्यार्थ्यांना स्कॉलरशिप ही दिली जाते. पण यावर्षी त्यांनी जो नियम आहे हा नियम पासष्ट टक्क्यावरून ऐंशी टक्क्यावरती नेला. तर आयुक्तांना हेच निवेदन दिलं की जे आमचे पहिले पासष्ट टक्के होते त्या पासष्ट टक्के तोच नियम राहू द्या. दुसरा असा नियम होता की जर तुम्ही नवी मुंबईमध्ये राहताय पण कॉलेजला ठाण्याला जाताय किंवा कॉलेजला कळव्याला जाताय किंवा मुंबईला जाताय कॉलेजला, तर त्यांचं असं म्हणणं आहे की नवी मुंबईतच तुम्ही शिकलं पाहिजे. तर ही एक अट काढली पाहिजे यातून की शक्यच नाही ना. जर नवी मुंबईत जर त्याला ॲडमिशन मिळालं नाही म्हणून तर कळवा ठाण्याला गेला आहे ना किंवा मुंबईला गेला आहे ना कॉलेजला किंवा शाळेला, तर ती एक ह्या प्रामुख्याने या दोनच अटी आहे. नवी मुंबई महानगरपालिका की ओर से छात्रवृत्ति ये जो स्कॉलरशिप है इसका पहला सिक्सटी फाइव परसेंट पे था, तो इस साल वो लोग ने अस्सी परसेंट किया है, तो सिक्सटी फाइव परसेंट ही होना चाहिए, क्लियर कट. एक तो लोग पहले ही परेशान हैं और उसमें अगर अस्सी टक्का करेंगे तो हमारे यहाँ के तो दस टक्के भी नहीं बैठेंगे, फिर तो प्रॉब्लम होगा, वो लोगों को उतना मिलेगा नहीं. आज के डेट में एजुकेशन भी इतना महंगा हो चुका है, ये स्कॉलरशिप से चलो थोड़ा तो रिलीफ मिलता है, तो ये जो अस्सी परसेंट है इसको सिक्सटी फाइव परसेंट किया जाए.
लोकनेते आमदार गणेश नाईक यांनाही याबाबतचं निवेदन दिलं असून सध्या महापालिकेत लोकप्रतिनिधी अस्तित्वात नसल्यानं प्रशासकीय कारभार सुरू आहे, त्यामुळे आयुक्त आपल्या मनमानी पद्धतीनं अशा प्रकारचा निर्णय घेत असल्याचा आरोप यावेळी विकास झंजाड यांनी केलाय.
आता तीन वर्षापासून तर प्रशासन आहे, बरोबर. आमचे आमदार जे आहेत लोकनेते गणेश नाईक साहेब आणि संदीप नाईक साहेब हे वेळोवेळी नवी मुंबईच्या विविध समस्यांना घेऊन आयुक्तांची भेट घेतात, त्यामुळे तरी थोडं कंट्रोलमध्ये. यांच्या मनमानीने जर तुम्ही पासष्ट टक्क्याचं डायरेक्ट ऐंशी टक्के करणार आणि हे जर नगरसेवक असते, सभागृह असतं तर तिला तो ठराव घ्यावा लागला असता. आता नगरसेवक नाही म्हणजे यांची मनमानी चालणार असं नाही होणार.
महापालिका आयुक्त राजेश नार्वेकर यांनी शिष्यवृत्तीबाबतचा नवीन निर्णय त्वरित मागे घेऊन जुन्या पद्धतीनं शिष्यवृत्ती देण्यात यावी, अन्यथा दिघा विभागातील विद्यार्थी पालकवर्ग महापालिका आयुक्तांच्या कार्यालयासमोरच आंदोलन करतील असा थेट इशारा यावेळी दिला आहे.
जर भविष्यात हे पासष्ट टक्क्यावरती जर नाही केलं तर आमच्या दिघा विभागातील ईश्वरनगरमधील सर्व विद्यार्थी पालक हे पालिकेत आम्ही आयुक्ताच्या समोर शांततेत आंदोलन करू. आम्ही या संदर्भात आमचे आमदार गणेशजी नाईक साहेब तसेच आमचे आमदार संदीपजी नाईक साहेब यांनाही आम्ही निवेदन दिलेलं आहे व तेही निश्चित आम्हाला न्याय मिळवून देतील अशी अपेक्षा.
कॅमेरामन इक्बाल शेखसह पल्लवी केदार, जनादेश वृत्तवाहिनीकरिता.